रामकृष्ण हरी. मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी क्लिनिंगचं दाखवणार आहे. जो आपला किचन काउंटर असतो, जो नेहमी आपण किचनमध्ये असलेल्या वस्तू म्हणजे किचन काउंटरवरच्या, तर ते 15 दिवसांनी कशी क्लिनिंग करायची आणि मी कशा पद्धतीने करते ते नक्कीच बघा. आता इथे मी जो रॅक आहे तर त्याची सुरुवातीला क्लिनिंग करते आणि हे 15 दिवसांनी क्लिनिंग करायचे असते, कारण की आपण शेगडीजवळ ज्या वस्तू ठेवतो त्या थोडंफार फोडणी आपली उडतेच, त्यामुळं ह्या गोष्टी आपल्या क्लिनिंग करल्यावरती स्वच्छतासुद्धा राहते आणि तेलकटपणामुळं जास्त राबतसुद्धा नाही. तर इथे माझी ही क्लीन करून झाली. आता ही जी मांडणी आहे रॅक छोटीच आहे पण भारी आहे. ही जी मी मिशोवरनं मागवलेली आहे आणि जास्त तेलकट नसल्यामुळे, कारण की मी नेहमी पेपर टाकते त्यामुळे ते जास्त खराब नाही झाली. आणि हे जे शोचे दोन फ्लावर पॉट्स आहेत ट्रेचे, तर ते सुद्धा वॉशेबल असल्यामुळं ते मी किचन वाट्यामध्ये ठेवलेत. आणि ह्या ज्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्या नेहमीच्या ज्या लागणाऱ्या चटणी, तेल, तूप, मीठ ज्या आपल्या नेहमी जवळ सारख्या लागतात त्या मी त्या रॅकमध्ये ठेवले. आणि हे 15 दिवसांनी क्लिनिंग केल्यावरती जास्त खराब होत नाही आणि जेव्हा आपलं संपतं तेव्हा आपण तर ऑलमोस्ट घासायला टाकतोच ह्या वस्तू, तर ते सुद्धा मी व्यवस्थित सुरुवातीला घासून एकदा पुसून आणि मग स्वच्छ कपड्याने एकदा पुसून घेते, त्यामुळं ते स्वच्छ राहतं. आणि अशी क्लिनिंग केल्यावरती आपल्यालासुद्धा छान वाटतं. आता मी पुन्हा एकदा सुक्या कपड्याने व्यवस्थित क्लीन करून मांडणी पुसून आता ती लावून घेते. आणि इथे किचनच्या जवळ असल्यामुळं आपल्याला फायदासुद्धा होतो, वस्तू पटकन भेटतातसुद्धा आपल्याला. खूप भारी आहे ही, ठेवायची म्हटली तर अगदी कमी जागेमध्ये व्यवस्थित बसते. आणि इथे तुम्ही पाहू शकता मी पेपर टाकते आणि हा पेपर तुम्ही 8 दिवसांनी चेंज केला तरी तेलकट जे उडतं त्याच्यामुळं पेपर सारखा चेंज केला तरी युजफुल राहतं. तर इथे मांडणी झाली. आता हा ओव्हनचा कोपरा जो आहे तो मी क्लीन करून घेते, कारण की 15 दिवसांनी 8 दिवसांनी ज्या काढल्या तर थोडीफार धूळ राहतेच आणि तुम्ही पाहिलीच असेल थोडीफार धूळ होती. साधा कपडा मारला तरी किती क्लीन वाटतं. आता हा जे ओव्हन आहे तो मला क्लिनिंग तर चालूच आहे, म्हणून आज मी व्यवस्थित क्लीन करून घेतला. घासणी डिशवॉश जो आहे त्याच्याने पूर्ण फेस करून व्यवस्थित क्लीन करून घेतला. आणि इलेक्ट्रिकल वस्तू ज्या आहेत त्या व्यवस्थित आपल्याला क्लीन करायला लागतात, एखाद्यास पाणी न राहायला पाहिजे याचीसुद्धा काळजी घ्यावी लागते.
कारण पाण्यामुळं एखाद्या वेळेस पटकन करंटसुद्धा लागतो. तर इथल्या आतल्या गोष्टी भांडी मी घासायला टाकल्या आणि हे जे आतलं जे आहे ते मी जास्त आतमध्ये घासत नाही, कारण की भीती वाटते. कारण की इलेक्ट्रिक वस्तू थोड्या सावधगिरीने केल्या की मग बऱ्या पडतात. शक्यतो जेव्हा वस्तू बनवते तेव्हाच मी ते व्यवस्थित क्लीन करून घेते, कारण तेलकट सांडलेलं असतं जे आपण पदार्थ बनतो तेव्हाच माझं क्लीन होतं. आता हे जे ओव्हनवरचं आहे ते मी काढते, कारण की ह्या ज्या रॅक आहे त्याच्यामध्ये मी औषधं हे काही वस्तू आपल्या हातास आले की आपण पटकन असं ठेवतो, इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा मग मी ते रॅक तिथं ठेवला आहे. आता ही जी औषधं आहेत, आता छोटे आजारी असल्यामुळे मी ते जवळ ठेवलेत. प्रत्येक वेळी दुसरी काही इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा मी ते जवळ ठेवले आणि ज्या एक्स्ट्राच्या वस्तू आहेत त्या टाकून दिल्या. भांडीसुद्धा क्लीन झाली आणि आता ओव्हनचं पण मस्त क्लीन झाले, परफेक्ट. आणि आता माझा फायनल लुक करण्याच्या आधी म्हणलं आधी वट्टा आवरून घ्यावा, कारण की थोडीफार धूळ पडलेलीच असते, त्यामुळे मी आता हा वट्टा क्लीन करून घेते, म्हणजे स्वयंपाक करायला सुरुवात. आता शेगडी हे ते सर्व क्लीन करून म्हणजे स्वयंपाक करायला सुरुवात करायला. तसं आपण रोजचं दिवसातून 3 वेळा आपली शेगडी पुसलीच जाते आणि किचन वट्टा तुम्ही कितीही पुसाल तेवढंच चांगलंच आहे स्वच्छतेसाठी. तर इथे बऱ्यापैकी माझा वट्टा क्लीन व्यवस्थित झालेला आहे. आता हे जे दुपारचं जेवण आहे ते सुद्धा मी एक साईडला त्याच्या खालूनसुद्धा पुसून घेते. आता क्लीनच करते म्हणल्यावर सगळं केल्याशिवाय परिपूर्ण वाटत नाही. आता हे जो माठ आहे जेव्हा पाणी संपतं त्यावेळेस मी क्लीन करून घेते घासून. शक्यतो ह्याला घासत नाही, कारण की मग ते जी डिझाईन आहे ती निघून जाते, त्यामुळं तो पाण्याखालीच धुवून व्यवस्थित ठेवून घेते. तर इथे माझा वट्टा पूर्ण आवरून झाला आहे आणि हा माझा फायनल लुक किचनचा, किचन काउंटरचा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.